जॉब इंटरव्ह्यूचे काही प्रश्नोत्तर पाहूया मे आय कम इन सर मे आय कम इन सर ये आत येऊ का सर येस प्लीज कम इन येस प्लीज कम इन हो या आत या गुड मॉर्निंग सर गुड मॉर्निंग सर सुप्रभात सर गुड मॉर्निंग प्लीज हॅव अ सीट गुड मॉर्निंग प्लीज हॅव अ सीट सुप्रभात बसा मे आय नो युअर नेम प्लीज मे आय नो युअर नेम प्लीज मला तुमचं नाव सांगाल का येस सर आय एम राकेश येस सर आय एम राकेश हो सर मी राकेश बिल यू टेल मी समथिंग मोर अबाउट यू बिल यू टेल मी समथिंग मोर अबाउट यू तुमच्याबद्दल थोडी अजून माहिती द्याल का शुअर सर शुअर सर नक्कीच आय एम ट्वेंटी फाय इयर्स ओल्ड आय एम ट्वेंटी फाय इयर्स ओल्ड मी पंचवीस वर्षांचा आहे आय हॅव डन बी ए विथ सायकोलॉजी अँड डिप्लोमा इन काउन्सिलिंग आय डन बी ए विथ सायकोलॉजी अँड डिप्लोमा इन काउन्सिलिंग मी मानसशास्त्र घेऊन बी ए केलंय आणि काउन्सिलिंग समुपदेशन याच्यात डिप्लोमा केलाय अँड आय एम हिअर फॉर द पोस्ट ऑफ स्कूल काउन्सिलर अँड आय एम हिअर फॉर द पोस्ट ऑफ स्कूल काउन्सिलर आणि इथे मी स्कूल काउन्सिलर शाळेत समुपदेशक म्हणून इंटरव्ह्यूला आलेलो आहे फाईन ठीक आहे बिल यू टेल मी इफ यू हॅव एनी वर्क एक्सपिरियन्स बिल यू टेल मी इफ यू हॅव एनी वर्क एक्सपिरियन्स मला प्लीज सांगाल का की तुम्हाला काही कामाचा अनुभव आहे का येस सर आय वर्क इन मुंबई इन अ स्कूल ऍज अ स्कूल काउन्सिलर फॉर टू इयर्स येस सर आय वर्क इन मुंबई ऍज अ स्कूल काउन्सिलर फॉर टू इयर्स होय सर मी मुंबईत एका शाळेत दोन वर्ष स्कूल काउन्सिलर समुपदेशक म्हणून काम केलेलं आहे देन भाय डीड यू लिव्ह दॅट जॉब देन देय डीड यू लिव्ह दॅट जॉब मग तो जॉब तुम्ही का सोडलात बिकॉज आय शिफ्टेड टू पुणे रिसेंटली बिकॉज आय शिफ्टेड टू पुणे रिसेंटली कारण हल्लीच मी पुण्यात शिफ्ट झालेलो आहे ओके देन फाईन ओके देन फाईन मग ठीक आहे आय विल लेट यू नो अबाउट युअर प्रॉस्पेक्ट्स व्हेरी सून आय विल लेट यू नो अबाउट युअर प्रॉस्पेक्ट्स व्हेरी सून मी लवकरच तुम्हाला तुमच्या प्रॉस्पेक्ट्स बद्दल सांगेन थँक्यू सर आय एम इगरली वेटिंग फॉर युअर रिप्लाय थँक्यू सर आय एम इगरली वेटिंग फॉर युअर रिप्लाय आभारी आहे सर मी उत्सुकतेने तुमच्या रिप्लायची वाट पाहतोय अशा पद्धतीने जर जॉब इंटरव्ह्यू बद्दल तुम्हाला अजून जाणून घ्यायचं असेल आणखी वेगळी वाक्य आणि प्रश्नोत्तर ऐकायची असतील तर इथे खाली जी लिंक दिलीये त्या लिंकवर क्लिक करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहा थँक्यू